इयत्ता पाचवी स्काॅलरशीप विषय इंग्रजी, त्याच्यातला आपण इंग्रजीचा पाचवा धडा आज बघणार आहोत, रायमिंग वर्ड्स. कुठला? Rhyming words. Page number सगळ्यांनी 28 काढा. नवनीतच्या भाग 2 मधल्या गाईडमधलं 25, 28 page number, sorry, 28. तर बघा, रायमिंग वर्ड्स म्हणजे यमक जुळणारे शब्द, की जे आपण पहिलीपासून आत्तापर्यंत भरपूर रायमिंग वर्ड्स बघितलेले आहेत. बघितलेत की नाही? शाय, शाय, फ्लाय आहे की नाही? बॅट, कॅट, कॉट, not, म्हणजे उच्चार सारखा असणारे, म्हणजे उच्चाराला उच्चार जुळणारा शब्द, त्याला आपण म्हणतो रायमिंग वर्ड्स. तर बघा, सॅम्पल क्वेश्चनमध्ये आपण जाऊया आणि काही क्वेश्चन याच्यावर कशा पद्धतीचे तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये विचारले जातात ते आपण बघूया. Question number 1, choose the correct rhyming word for well. कशासाठी रायमिंग वर्ड शोधायचा यश? वेल. बोट ठेव तिथं, WELL. आणि पर्याय दिलेत गर्ल, बेल, ॲपल, बॉल. बेल शब्द वाचायला आला की लगेच आपल्याला कळते बघा कुठला शब्द कुठल्याला यमक आहे, बरोबर का? वेल, बेल, म्हणून पर्याय क्रमांक 2 ला गोल केलेला आहे. दुसरा क्वेश्चन बघा, find the word that does not rhyme with other words. पुढीलपैकी यमक न जुळणारा शब्द ओळखा. यमक जुळणारा म्हटलंय का न जुळणारा म्हटलंय? हां, toy, joy, boy, day. Day. बघा किती सोपं आहे, फक्त आपल्याला रीडिंग चांगलं अस्खलित आलं पाहिजे, फ्लुएंट इंग्लिश वाचता आलं पाहिजे, म्हणजे आपल्याला करेक्ट उत्तरं सापडणार आहेत. यमक न जुळणारा शब्द आहे डे, तो आहे पर्याय क्रमांक 4मध्ये, म्हणून आपण दुसऱ्या प्रश्नाचा 4 हा गोल रंगवलेला आहे. तिसरा क्वेश्चन बघा, Which of the given words does not rhyme with others? कोणत्या शब्दाचे इतर शब्दांशी यमक जुळत नाही? सिंग, रिंग, डिग, थिंग. बरोबर का? डिग हा शब्द बाकीच्या तिघांशी जुळत नाही, म्हणजेच तो तिथला यमक जुळणारा शब्द नाही, म्हणून पर्याय क्रमांक 3 गोल केलेला आहे. तू लक्ष दे बाळा, त्याच्या नको नादाला लागू, तुझं तू लक्ष दे. त्याला का डिवचतो रे तू? मागं सरक, सरक पाठीमागं. हां, चौथा क्वेश्चन बघा, यमक जुळणारी योग्य जोडी निवडा. Choose the proper pair of rhyming words. Pair म्हणजे PAIR, pair म्हणजे जोडी, बरोबर? मग यमक जुळणारी योग्य जोडी निवडायची आहे. Name same, go to, ten sun आणि चौथं आहे कोल्ड कॉल्ड. बरोबर की नाही? बघा, इथं चार जोड्या दिलेल्या आहेत, प्रत्येक पर्यायामध्ये जोड्या आहेत, पण यमक जुळणारी एक नंबरचीच जोडी आहे, नेम सेम. म्हणजे त्याचं स्पेलिंग पण सारखं वाटतंय शेवटी आणि त्याचा उच्चार पण सारखा आहे, म्हणून पर्याय क्रमांक 1ला गोल केलेला आहे. पाचवा क्वेश्चन बघा. Select the correct rhyming word to fall in the empty box. रिकामी चौकट भरण्यासाठी योग्य यमक जुळणारे शब्द निवडा. रिकामी चौकट म्हणजे एक, दोन, तीन दिलेले आहे तुम्हाला आणि चौथी चौकट रिकामी आहे. तर ह्याच्या चौथ्या चौकटीमध्ये ह्या खालच्या चार पर्यायांपैकी कुठला शब्द बसणार आहे ते तुम्हाला ओळखायचं आहे. टेन, मेन, पेन आणि पुढं काय येईल? PIN pin, HEN hen, GUN gun, GONE gone. कुठला येईल शब्द? तो आहे पर्याय क्रमांक 2मध्ये, म्हणून आपण 2ला गोल केलेला आहे. अजून काही क्वेश्चन बघूया आपण. पेज नंबर 29 काढा, त्याच्यातला पहिला नंबरचा क्वेश्चन आपण घेऊया. बघा, Which of the following words does not rhyme with the rest? पुढीलपैकी कोणता शब्द इतर शब्दांशी यमक जुळणारा नाही? बघा, walk, took, talk, chalk. Took. कुठला शब्द बसत नाही यमक? TOOK took. कारण बाकी बघा, बाकीचे वॉक, टॉक आणि चॉक. चॉक म्हणजे खडू, CHALK chalk. त्याचा उच्चार काय होतो? चॉक. हे तीनही शब्द यमक आहे. TOOK टूक हा यमक जुळणारा शब्द नाही, म्हणून पर्याय क्रमांक 2ला गोल केलेला आहे. सोपं वाटतंय का अवघड वाटतंय? कधी कधी सोपं वाटणार आहे? तुम्हाला ते शब्द वाचता आले पाहिजेत, प्रश्नातला पण आणि पर्यायातला पण. उच्चार करता आला की एकदम सोपं आहे. ठीक आहे. दुसरं बघा, Find the word that does not rhyme with the other words. इतर शब्दांशी यमक न जुळणारा शब्द. जुळणारा म्हटलंय का न जुळणारा? इकडं आपलं बारकाईनं लक्ष पाहिजे, 100% लक्ष प्रश्नावर पाहिजे आपलं, तरच आपण योग्य उत्तर शोधणार आहे. काय काय मुलं गडबडीत काय करणार? यमक जुळणाराच वाचणार आणि न मधला वाचणारच नाहीत. झालं, मग तिथेच आपले मार्क जातात.
कसला प्रश्न विचारलाय? यमक न जुळणारा. Pick, tick, pink, kick. कुठला? कारण बाकीचे शेवटी बघा काय आलेले, CK CK CK, बरोबर ना? पिक, टिक आणि किक हे तीनही शब्द काय आहेत? रायमिंग वर्ड्स आहेत, यमक जुळणारे आहेत. मग कुठला जुळणारा नाही? PINK, pink. तर अशा पद्धतीनं आपण काय केलेलं आहे? रायमिंग वर्ड्स या धड्यावरचे प्रश्न सोडवून घेतलेले आहेत. अजून तुम्हाला सरावासाठी बघा, 29 पेज नंबर काढा. 29 आणि 30 या दोन पानावर सरावासाठी भरपूर प्रश्न दिलेले आहेत. तर ते तुम्ही घरी जाऊन सोडवायचेत, वाचायचेत आणि उत्तरं पण लक्षात ठेवायची. जर एखादा प्रश्न समजला नाही तर काय करायचं? त्याला स्टार करून ठेवा किंवा काहीतरी चिन्हाची खूण करून ठेवा आणि उद्या शाळेत आल्यानंतर विचारा. ठीक आहे.